नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात पापाचा भरला घडा. बातमी आहे अमरजीत सदा या अवघ्या आठ वर्षाच्या मुलाची. अमरजीत सदा याला जगातील सर्वात लहान सिरियल किलर म्हटले जाते. वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी त्याने तीन खून केले होते, यात त्याची धाकटी बहीण सामील होती. बिहारमधील बेगुसराय येथे जन्मलेल्या अमरजीत सदा याला दोन हजार सातमध्ये बिहार पोलिसांनी तीन खुनांच्या आरोपाखाली अटक केली होती. तुम्ही असे अनेक चित्रपट पाहिले असतील ज्यात सिरियल किलर लोकांची निर्दयीपणे हत्या करतात. पण या सर्व घटना घडवून आणण्यामागे त्यांची स्वतःची योजना आणि मोठी कारणे आहेत. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की आठ वर्षाचे मूल कधीही सिरियल किलर बनू शकते, जो इतका क्रूर आहे की तो आपल्या बहिणीचा खून करतो? आम्ही बोलत आहोत बिहारच्या अमरजीत सदाबद्दल, ज्याने वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी तीन जणांची हत्या केली होती. बिहारमधील बेगुसराय येथे मुशाहरी गावात जन्मलेल्या अमरजीत सदा हा जगातील सर्वात तरुण सिरियल किलर असल्याचे म्हटले जाते. वयाच्या अवघ्या आठव्या वर्षी त्याला सिरियल किलिंगच्या आरोपाखाली पोलिसांनी पकडले. या वयात त्याने आधीच तीन लोकांना मारले होते. हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये घडले आणि दोन हजार सातमध्ये पोलिसांनी त्याला तीन खून केल्याप्रकरणी अटक केली. दोन हजार सातमध्ये हरवलेल्या मुलीच्या शोधात पोलीस मुशाहरी गावात पोचले. बेपत्ता मुलीच्या पालकांनी संशयाची सुई त्याच्या शेजारचा आठ वर्षाचा मुलगा अमरजीत सदा याच्याकडे वळवली. त्याच्या बोलण्यावर पोलिसांचा विश्वास बसला नाही. त्यांना वाटले की मुलीचे आई-वडील काही वैमनस्यातून शेजाऱ्याला अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र जसजसा तपास पुढे सरकत गेला तसतसा पोलिसांनाही मुलाचा संशय येऊ लागला. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. वयाच्या आठव्या वर्षी पोलिसांजवळ बसलेला अमरजीत शांत आणि निश्चिंत होता. पोलिसांनी त्याला विचारले असता की मुलगी कुठे आहे, तर त्याने उत्तर दिले, आधी बिस्किट द्या मग सांगेन. त्यानंतर त्याने पोलिसांना सर्व प्रकार सांगायला सुरुवात केली. त्याने सांगितले की आधी त्याने आपल्या धाकट्या बहिणीची हत्या केली, जी त्याच्या पालकांनी गावकऱ्यांपासून लपवून ठेवली. तिला मारून खड्ड्यात गाडले. त्याचप्रमाणे त्याने आणखी दोन मुलींची हत्या करून त्यांनाही गाडले. इतक्या लहान वयात झालेल्या हत्येची बातमी ऐकून सर्वांना धक्का बसला. एवढ्या लहान वयात कोणी कोणाचा खून कसा आणि का करू शकतो याचे लोकांना आश्चर्य वाटले. त्यानंतर मनोचिकित्सकांच्या एका पॅनलने अमरजीत सदा याच्याशी चर्चा केली.
या दरम्यान त्यांना कंडक्ट डिसऑर्डर नावाचा आजार झाल्याचे निष्पन्न झाले, यामध्ये आरोपी इतरांना वेदना देण्यात आनंद घेऊ लागतो. या आजाराने त्रस्त व्यक्ती इतरांना दुखावण्याचे नवनवीन मार्ग शोधते. दोन हजार सोळामध्ये त्याची बालसुधारगृहातून मुक्तता करण्यात आली. त्यानंतर तो कुठे आहे कोणाला माहिती नाही. म्हणूनच पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष द्यावे आणि मुलांची योग्य ती काळजी घ्यावी. तुम्हाला ही बातमी आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.